नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आता लग्न सराई आहे, लग्नाचा सीझन आला आहे आणि अशामध्ये जर तुम्ही लग्नासाठी साडी, ज्वेलरी किंवा रिटर्न गिफ्ट देण्यासाठी काही शोधत असाल तर आपल्या दादरमध्ये मोरया हे इव्हेंट्स घेऊन येत आहे मोरया प्रदर्शन, जे सात आठ नऊ तीन दिवसांसाठी आहे. वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आणि हे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे आपल्या स्काउट पवेलियन हॉलमध्ये, जे की दादर पश्चिमला आहे. पूर्ण पत्ता, वेळ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर हा व्हिडिओ आपण विथ प्राइसेस कव्हर करणार आहोत पूर्ण डिटेलमध्ये. तर चला आज जाऊया आणि पाहूया आपल्याला काय काय पाहायला मिळतं. आणि महत्त्वाचं म्हणजे मराठी सुप्रसिद्ध अभिनेत्री मधुरा जोशीसुद्धा येणार आहेत या प्रदर्शनामध्ये शॉपिंग करण्यासाठी, तर ते सुद्धा आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील. हे बघा मित्रांनो, लग्न सराईसाठी सर्वांनी शॉपिंग चालू केलेली आहे. चला आपण पण काही स्टॉल धारकांकडनं जाणून घेऊया की काय काय घेऊन आले ते.
हॅलो, माझं नाव वीणा आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे काजवा. आमच्याकडे लग्नासाठी खूप सुंदर साड्या आलेल्या आहेत आणि त्याही अगदी अफोर्डेबल रेंजमध्ये. तर ह्या मलमलच्या सुंदर साड्या आलेल्या आहेत आणि एकदम हलक्या फुलक्या आहेत. ह्या बाराशेला स्टार्ट होतात.
अच्छा,
आणि त्याचबरोबर ह्या जरी बॉर्डरच्या सुंदर मलच्या साड्या आलेल्या आहेत. एकदम हलक्या असतात, त्यामुळे लग्नामध्ये थकायलाही होणार नाही. हे सोळाशेच्या आहेत. आणि त्याचबरोबर टिश्यूच्या, जशी काही मी नेसलेली आहे तशी ही दीड हजाराची टिश्यूची साडी.
हो,
आणि ह्या सुंदर टिश्यूमध्येच आहेत टेम्पल बॉर्डरवाल्या साड्या. ह्या बघा, हा पदर आहे आणि हे त्याचा मेन बॉडी पार्ट आहे. आणि तशाच ह्या कांथामध्ये फुल सिल्कची साडी आहे आणि पूर्ण भरलेली साडी आहे. हे पूर्ण हँड एम्ब्रॉयडरी आहे. एक साडी बनवायला सहा महिने लागतात आणि ही फुल भरलेली तुम्हाला डिझाईन मिळेल ह्याच्यामध्ये.
अच्छा, याचे काय प्राइस रेंज आहे?
ह्याची साडेतीन हजार फक्त. ही आमची ऑनलाईन पाच ते सहा हजाराला जाते, पण इथे आम्ही स्पेशल प्राइस ठेवलेली आहे.
साडेतीन. छान.
फक्त साडेतीन हजाराच्या इतक्या सुंदर साड्या आहेत. आणि त्याचबरोबर आमच्याकडे सुंदर सुंदर असे लग्नासाठी ब्लाउजेस सुद्धा आहेत. हे सगळे बाराशेच्या रेंजमध्ये आहेत.
हो, अच्छा,
हे बघा,
वा,
हे थोडे हेवी रेंज आहे, पण बाकी सगळे हे सगळे बाराशेच्या रेंजमध्ये आहेत.
छान.
आणि ह्या मलच्या साड्या आहेत, अतिशय सुंदर.
अच्छा, त्याची काय प्राइस रेंज आहे?
तर नक्की या, ह्या सगळ्या बाराशेच्या आहेत.
छान.
तर नक्की या आमच्या स्टॉलवर. आम्ही स्काउट हॉलला मोरया एक्झिबिशनमध्ये दादर शिवाजी पार्कमध्ये आहोत आणि माझा स्टॉल नंबर सी एट आहे. तर नक्की या, मी तुमची वाट बघते. Thank you.
ताई, तुमचा नंबर शेअर कराल?
हां, माझा नंबर आहे eight nine eight nine five seven five seven six four.
मी दिव्या, माझ्या ब्रँडचं नेम आहे दिव्या क्रिएशन. आपल्याकडे तुम्हाला हँडमेड महाराष्ट्रीयन दागिने बघायला मिळतील. हे स्पेशली वेडिंग सीझनसाठी आहेत. हेवी टू मिनिमल असे दोन्ही आहेत आपल्याकडे. गजरा आहे, तसेच इनविजिबलमध्ये पण बरेच ऑप्शन्स आहेत.
काय प्राइस आहे इनविजिबलची?
हा साडेसहाशेचा आहे विथ इयरिंग्स, प्रीमियम क्वालिटीचा आहे.
अच्छा, आणि हा सध्या खूप ट्रेंडिंग चालला आहे.
हो, हा गजरा आहे,
हां, काय किंमत आहे याची?
हा साडेआठशेला आहे.
छान.
आणि बऱ्याच प्रकारचं गिफ्टिंगसाठी पण आपल्याकडे भरपूर ऑप्शन्स आहेत. इयरिंग्स आहेत, तर डायमंडच्या नथी आहेत, मंगळसूत्र आहेत. विक्टोरियन मंगळसूत्र पण आपण यावेळेस घेऊन आलो आहे, तर नक्की आपल्या स्टॉलला भेट करा.
अच्छा.
तर आपल्याकडे असे महाराष्ट्रीयन इयर कप पण बघायला मिळतील आत्ताच्या लग्नाच्या सराईसाठी.
सुंदर. आपला नंबर एक शेअर कराल ताई?
Thank you. Eight five nine one three seven six five double two.
Hello friends, welcome to Sutrasaga. आपण आलो आहोत ते सुद्धा दादरला दिनांक सात आठ नऊ मोरया एक्झिबिशन्समध्ये आणि सूत्रसागाचा स्टॉल आहे डी सिक्स. आपण भरपूर वेडिंग स्पेशल कलेक्शन घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी. त्याच्यामध्ये स्पेशल कलेक्शन माहेश्वरीवरती जोर आहे आपला, त्यामुळे लवकरात लवकर या आणि सुंदर असं माहेश्वरीचं कलेक्शन ग्रॅब करा. माहेश्वरीची रेंज आपल्याकडे चालू होते तीन हजार दोनशेपासनं आणि भरपूर प्रकारच्या रेंज, कलर्स, डिझाईन्स, पॅटर्न्समध्ये तुम्हाला या माहेश्वरी बघायला मिळणार आहेत. काही स्मॉल बॉर्डर्स, काही मोठ्या बॉर्डर्स, सुंदर असं colour combination, single colour, double colour असे वेगवेगळे प्रकार तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे नक्की नक्की सूत्रसागाला भेट द्या. त्याच्याचबरोबर आपण सुंदर असं कलेक्शन आणलं आहे सिल्क बाय लिनन साड्यांचं. या पैठणी पॅटर्न्समध्ये आहेत. बघा किती सुंदर साडी आहे ही.
हो, सुंदर आहे.
कलर एकदम छान आहे आणि नेसायला तर सॉफ्ट आहेतच, या खूप सॉफ्ट आहेत. त्याचबरोबर आपण टिश्यूमध्ये पण या साड्या घेऊन आलो आहोत आणि काही मसलिन पैठणी पण आणल्या आहेत. या मसलिनचा एक प्रकार दाखवते तुम्हाला. This is muslin Paithani. फार सुंदर अशी पैठणी आहे ही. वेडिंग कलेक्शन म्हणजे काहीतरी वेगळं हवंच, त्यामुळे नक्कीच सूत्रसागाला तुम्ही भेट देऊन असं सुंदर कलेक्शन एक्सप्लोअर करू शकता. अजून एखादा स्पेशल असा तुम्हाला प्रकार दाखवायचा आहे तो म्हणजे नारायणपेठ. सदाफुली हे पॅटर्न आपण नारायणपेठवरती करून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे किती सुंदर असं पॅटर्न आहे आणि काशिदा वर्क त्याच्या पदरावरती असणार आहे. खूप सुंदर असा प्रकार आहे हा.
सुंदर.
हे तुम्हाला कोणाला गिफ्टिंगला हवं असेल किंवा तुम्हाला स्वतःला हे नेसून कुठल्या फंक्शनचा भाग व्हायचा असेल तर definitely this is the perfect choice for you. त्याच्याचमध्ये अजून एक इरकलमधला पॅटर्न आपण नवीन घेऊन आलो आहोत. हा बघा किती सुंदर प्रकार आहे इरकलमध्ये. कॉम्बिनेशन्स तर तुम्हाला पाहिजे ते मिळतील, पण त्याच्यासाठी तुम्हाला कुठे यावं लागेल? मोरया एक्झिबिशन्सला दिनांक सात आठ नऊ, stall number D six. Thank you.
ताई, तुमचा नंबर शेअर कराल?
Seven two zero eight seven eight four double six four. आपला इंस्टाग्राम I D पण आपण दिलेला आहे.
नमस्ते, my self Riddhi Dhawan. आज हम आए हैं स्काउट हॉल के वेडिंग स्पेशल एग्जीबिशन में. मैं लेके आई हूँ आप सबके लिए amazing wedding collections in jewellery. Have a look. ये सब हमारे टेम्पल ज्वेलरी के पीसेस हैं. Long pieces, medium length pieces and choker, सब आपको वैरायटीज़ आपको मिल जाएंगे. आइडियली हमारी नेकलेसेस की स्टार्टिंग प्राइस है four hundred onwards. Yes, you heard it right, it's four hundred onwards, which is very pocket friendly and budget friendly. So आप अच्छे से एंजॉय कर सकते हैं हर ओकेशन में.
त्यानंतर इकडे?
फोर हंड्रेड ऑनवर्ड्स है एंड टिल आपको महंगे में महंगा अगर नेकलेस आपको चाहिए टेम्पल ज्वेलरी में मेरे पास, तो वो है ट्वेंटी फाइव हंड्रेड या मैक्स थ्री थाउजेंड तक की रेंज में.
हां. अच्छा.
ऑल्सो हमने इस बार बहुत यूनिक कलेक्शन लाए हैं इनविजिबल नेकलेसेस में.
हाँ.
आप देख सकते हैं, ये केरी, इसके अंदर आपको तीन चार कलर ऑप्शंस मिल जाएंगे. ये पेंडेंट वाले पैटर्न में भी आएगा. ये सब विथ इयरिंग्स आएंगे. थ्री फिफ्टी ऑनवर्ड्स है इनविजिबल नेकलेसेस की starting price. Also exclusively we have got these very unique Kashmiri earrings, like longer than your height, <laughs> but very amazing collection we have. Almost twelve to fifteen designs available in it.
छान, वा, सुंदर. आणि ताई, अजून पुढे काय आहे?
अभी यहाँ पे हमने थोड़ा डिस्प्ले किए हैं न्यू टाइप के लोटसेस. आपने बारीक लोटस तो देखे हैं, ये थोड़े हैवी, लाइक मोटे वाले लोटसेस हैं.
हम्म. सध्या खूप ट्रेंडिंग आहेत त्या.
Yes, very trending. And also we have silver mangalsutra, जैसे कि बहुत सारी लेडीज़ के डिमांड पे हमने इस जर्मन सिल्वर में मंगलसूत्र लेके आए हैं विथ इयरिंग.
अरे वा, छान.
ये डेली वेयर के लिए भी अच्छे हैं एंड ऑल्सो ओकेशन वेयर के लिए तो सबसे बेस्ट चीज़ है. ये भी विथ इयरिंग्स आएंगे. एंड थोड़ा वेडिंग स्पेशल है तो हमने कुंदन के पेंडेंट सेट्स लाने की ट्राई की है, थोड़ा heavy like quality and heavy range के हिसाब से.
छान. आणि ताई, आपला नंबर एक शेअर कराल?
My name is Riddhi Dhawan and number is nine six one nine six eight nine two eight five. Nakashi Jewels. Thank you.
हा टेस्ट करतो. टेस्ट करायला काय हरकत नाही. दात आहे तर खायचं नाही. विथ सीड्स आहे, but very soft and juicy. That is the premium quality of our product. Dry. नमस्कार, माझं नाव महेश जोशी. लिकाना ड्रायफ्रुट्समध्ये आपलं स्वागत आहे. जसं दरवेळेला आपण काहीतरी प्रोडक्ट नवीन आणतो, तसंच जे गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून अवेलेबल नसलेलं प्रोडक्ट म्हणजे सीबॉकथॉर्न, ते आता अवेलेबल आहे, ज्याला आपण म्हणतो संजीवनी बुटी, जे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पण सांगितलेलं आहे.
बरोबर.
जे ज्या जगात जर कुठे संजीवनी बुटी आहे तर ते आहे सीबकथॉर्न. ते आता आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे. ह्याचे मल्टिपल हेल्थ बेनिफिट आहेत. त्याचा व्हिडिओ आपण आपले ऑलरेडी आपल्या अकाउंटमध्ये अपडेट केलेला आहे.
बरोबर. काय किंमत आहे दादा?
तसंच आपण हे पंधराशे रुपये पाव.
अच्छा.
हां, हे एक टीस्पून कोमट पाण्याबरोबर घ्यायचं असतं. This is the product of Leh Ladakh.
अच्छा.
हे फक्त आणि फक्त लेह लेह लद्दाखमध्येच होतं.
हा, फक्त ले लद्दाखला तो.
म्हणजे मायनस फॉर्टी डिग्री टेम्परेचरमध्ये होणारं फळ ते म्हणजे फक्त आणि फक्त सीबकथॉर्न.
बरोबर.
आणि आता तसंच आपण म्हणतो जे हार्ट हार्टसाठी, वाताच्या गाठींसाठी, ब्लॉकेजेससाठी जे रामबाण, जे स्टॉक अवेलेबल नव्हतं वीस ते दिवसापासून, तो आता आलेला आहे. म्हणजे एक पाकळी लसूण, हिमालयन गार्लिक ज्याला आपण म्हणतो. तसंच थंडी सुरू झालेली आहे, तसंच आपल्याकडे प्रीमियम साईजचा मेजूल खजूर फ्रॉम जॉर्डन, तो पण अवेलेबल झालेला आहे.
ओ वा.
तसंच आपण अंजीर नाही जंजीर जसं म्हणतो, तसं अंजीरसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. हे सगळे प्रोडक्ट्स आपल्याकडे लिकाना ड्रायफ्रुट्समध्ये अवेलेबल आहेत. तुम्ही सगळेचे सगळे प्रोडक्ट ऑनलाईन मागवू शकता. W W W dot Likanuts dot com, nine two seven zero double nine triple nine six या नंबरवरती कॉल करून सगळे प्रोडक्ट ऑनलाईन मागवू शकता. माझं नाव महेश जोशी. धन्यवाद.
ताई, आता थंडी आलेली आहे, थंडीसाठी काय खास लोणची घेऊन आलात?
जी हाँ भाई, हाँ भाई, ठंडी की सीज़न आई है तो स्पेशल अपने पास में गाजर शलगम का अचार आया है, च्यवनप्राश आया है, आंवला मुरब्बा है, हल्दी तो एवर टाइम आपकी अच्छी है और मस्त तीखे अचार हैं।
हाँ. हाँ. अच्छा.
दूसरा अपने पास में छुंदा, लेमन चटनी, गोड़ केरी, फिर मिक्स कैरेट का बेस्ट अचार है अपने पास में।
अच्छा.
और आपको सबसे ज़्यादा पसंद आएगा हमारा कलकत्ता मिक्स, जो सबके साथ में चलता है।
अच्छा. वा, काहीतरी वेगळं आहे.
और ये टाइम पे हम लोगों ने ऑर्गेनिक आंवला का अर्क जो आप पानी में मिक्स करके सवेरे उठ के पियोगे तो ठंडी के सीज़न में आपकी हेल्थ बहुत अच्छी रहेगी।
अच्छा, आणि
और ये हमारे पास में नाश्ते हैं, ज़ीरो ऑयल, एलेपिनो फ्लेवर, आइए और मस्त एंजॉय करिए।
अच्छा, छान. आपला नंबर आपण शेअर कराल ताई?
भाई मेरा नंबर है nine eight double three two double four seven two three.
नमस्कार, मी तृप्ती तांबे, लेखा प्रोडक्टची एंटरप्रेनर. माझ्याकडे तुम्हाला ॲज युजल कॉटन क्विल्टेडचे प्रोडक्ट्स मिळणार आहेत. आपण अगदी छोट्यापासून चालू करूया. हा कॉईन पाऊच तुम्हाला मिळेल हंड्रेड रुपीजपासून. हंड्रेड रुपीजपासून माझ्याकडे बेसिकली सगळी स्टार्ट होते आणि छोटे मोठे ऑर्गनायझर्स तुम्हाला मिळणार.
अच्छा, रिटर्न गिफ्ट देण्यासाठी छान आहे.
हा असा ऑर्गनायझर आहे, हा असा बॉक्स टाईप ऑर्गनायझर आहे, हा असा ट्रॅव्हल पाऊच मिळेल.
बरोबर,
त्याचबरोबर टोट बॅगसुद्धा अवेलेबल आहे. ही अशी टोट बॅग, ही सगळ्यात स्मॉल साईज आहे.
छान.
यात तीन साईजेस येतात. ही मीडियम साईज आहे आणि ही सगळ्यात मोठी साईज आहे.
याची काय किंमत आहे?
त्याचबरोबर स- याची अकराशे पन्नास, जी सगळ्यात मोठी आहे ती. त्यानंतर ही टिफिन बॅगसुद्धा आहे. याला आतमध्ये वॉटरप्रूफ लायनिंगसुद्धा आहे. डफल बॅगसुद्धा अवेलेबल आहेत, छोटी आणि मोठी साईज.
अच्छा,
त्याबरोबर गार्मेंटसुद्धा अवेलेबल आहेत. माझ्याकडे असे शॉर्ट कुर्तीज आहेत
हां, काय प्राइस आहे शॉर्ट कुर्तीची?
से सेवन हंड्रेड.
अच्छा, आणि सगळ्या साईज उपलब्ध आहे?
ब्लॉक प्रिंट्स तुम्हाला सेवन हंड्रेडमध्ये आणि non block prints six six fifty रुपीजमध्ये.
सगळ्या साईज उपलब्ध आहे?
येस, सगळ्या साईज डबल एक्सेलपर्यंत अवेलेबल आहेत. ठीक आहे, तर yes, my contact number is nine nine two zero two three zero two zero nine.
चालेल. आपला नंबर आपण शेअर कराल?
Hello, नमस्कार. माझं नाव आहे अश्विनी भालेराव आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे अस्मास क्रिएशन. तर हे वेडिंग स्पेशल एक्झिबिशन असल्यामुळे आपण बऱ्यापैकी वेडिंग स्पेशल प्रोडक्ट्स आणलेले आहेत. सुरुवात करूयात आपण हे चौरंग कवर, जे लग्नसराईमध्ये लागतं.
बरोबर.
अ, बसायचं हे बसकर आहे.
काय प्राइस आहे ताई?
ह्याचं जे कॉस्टिंग आहे ते सिक्स हंड्रेड आहे आणि हे बसायचं आसन आहे, ह्याची कॉस्ट आहे थ्री हंड्रेड.
अच्छा, छान.
हे टिपॉय मॅट म्हणून सुद्धा तुम्ही वापरू शकता. नंतर ही लक्ष्मीची पावलं आहेत, ही लक्ष्मीची पावलं आहेत. टोपी आहे, त्याच्यामध्ये खण आणि पैठणी असं कॉम्बिनेशन आहे. ही लक्ष्मीची पावलं आहेत अजून दोन प्रकारचे. हे रिव्हर्सेबल जॅकेट्स आहेत.
अच्छा, स्लीवलेस आहे.
येस, आणि त्यामध्ये पैठणी खण कॉम्बिनेशन असे तुम्हाला मागेही दिसेल असं आहे.
हां, सुंदर आहे.
येस,
काय किंमत आहे त्याची खणाची?
खणाची ही जी किंमत आहे साडेपाचशेला आहे, पैठणीची साडेसहाशेला आहे, रिव्हर्सेबल जे आहे ते सातशेला आहे.
छान.
आणि हे कुंकू प्लेटर आहे, रिटर्न गिफ्टसाठी बेस्ट ऑप्शन आहे.
हो, बरोबर.
खणाचं आणि हे पैठणीचं आहे.
सुंदर.
हायली डिमांड असल्यामुळे आम्ही खूप आणलेले इथे आहे.
हो.
अ, हे मॅग्नेट्स आहेत, त्यामध्ये वेगवेगळे व्हेरिय म्हणजे डिझाईन्स आहेत, बघायला मिळेल तुम्हाला.
बरोबर. हो. याची काय प्राईस आहे?
अ, ह्याची टू फॉर्टी आहे आणि ह्याची टू ट्वेंटी आहे.
छान.
ही पाच बाय पाच आहे, चार बाय चार साईज आहे ह्याची. हँड पेंटेड सुद्धा आहे.
चालेल. वा, हे हँड पेंटेड आहे.
येस, हँड पेंटेड आहे.
अच्छा, सुंदर.
येस. परत ही अ, मराठी महिन्यांची फ्रेम आहे, कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर.
हो.
हे सगळे खण पैठणी कॉम्बिनेशनच्या jewellery Yes yes fabric jewellery आहेत, व्हेरी एक्सक्लुझिव्ह.
Fabric jewellery. छान.
हे फ्लावर ज्वेलरी आहेत. हळदीमध्ये समजा येल्लोमध्ये जर तुम्हाला फ्लावर ज्वेलरी घालायची असेल तर त्यामध्ये सुद्धा हा पर्याय तुम्हाला छान करता येईल.
हां. वा, काहीतरी वेगळं आहे, सुंदर आहे.
वेगळा, आणि हे रियूज करता येईल. बाकीच्या flower jewellery use and throw असतात, पण ह्या तुम्ही नंतर ड्रेसवर, वेस्टर्न आउटफिट्सवर सुद्धा तुम्ही घालू शकता.
हां. बरोबर. बरोबर. खूप सुंदर असा डिस्प्ले सुद्धा केलाय ना तुम्ही.
हे फ्रेम्स आहेत. येस, ह्या सगळ्या ज्वेलरी आहेत, ह्या सगळ्या फ्रेम्स आहेत.
छान. हो.
ही लक्ष्मी कॉईन म्हणजे कल्पवृक्ष.
हां.
तुम्ही रुखवतीमध्ये जर तुमच्या घरामध्ये मुलगी असेल तर तिला रुखवतीमध्ये तुम्ही ही लक्ष्मीचा स्वरूप म्हणून तुम्ही ही फ्रेम पण ठेवू शकतात.
बरोबर, छान.
परत ही फ्रेम आहेत. परत ह्या सगळे तोरणस आहेत.
त्या फ्रेमची काय किंमत आहे?
ह्या ट्वेंटी फाय कॉईन्स आहेत ह्यामध्ये, ती सेवन हंड्रेडला जाईल. Depend on number of coins आणि नंबर आणि साईज ह्यानुसार तुमची प्राईस ठरली जाईल.
छान.
आणि ह्या सगळ्या फ्रेम्स आहेत. तर ह्या सगळा जो आहे तो वेडिंग स्पेशल आपला स्टॉल असणार आहे. ह्या स्टॉलचं स्टॉल नंबर आहे एफ टू. जर व्हिजिट करायचं असेल तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करा. खूप छान छान गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.
आपला नंबर आपण शेअर कराल ताई?
येस, माझा नंबर आहे double eight seven double nine five three zero two zero. Even Asma's creation नावाचं माझं फेसबुक पेजसुद्धा आहे, इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे आणि अश अश्विनी भालेराव नावाचं यूट्यूबचं चॅनलसुद्धा आहे. त्यावर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील.
छान.
Thank you.
Thank you.
नमस्कार, मी स्मिता सावंत. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत विंटर स्पेशल लाडू. जसे की आता विंटर चालू होतोय, मेथी लाडू, डिंक लाडू.
अच्छा.
आता मार्गशीर्ष महिन्यासाठी उपवासाचे लाडू हवे असतील तर आपल्याकडे तेही आहेत.
अरे वा.
खजूर, अंजीर, ड्रायफ्रूट सीड्स लाडू आहे.
आणि काय प्राइस रेंज आहे ताई?
आणि हे सगळ्याचे प्राईस आहे ते तीनशे रुपये पाव रेंज स्टार्ट आहे आपली.
अच्छा.
मखाणा लाडू आहे, हा पण आपल्याला उपवासाला चालू शकतो.
हां.
प्लस नमस्ते ताई. आणि हे सगळे बेक स्नॅक्स आहेत आपल्याकडे, हे जसे नाचणीचे स्टिक्स आहेत, अं, हे ज्वारीचे स्टिक्स आहेत, अजून आपल्याकडे लग्न सराईच्या पण आपण अं, जे बोलतो ना रुखवताच्या ऑर्डर फराळाच्या, तेही आपण घेतो.
तेही घेता.
हो हो त्याही भेटतो.
आपला नंबर आपण शेअर कराल ताई?
जर तुम्हाला जर अं, मला फराळाच्या ऑर्डर किंवा काही ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे seven zero two one three triple two six seven. आणि आत्ता सध्या आम्ही मोरया हॉल स्काउट सॉरी मोरया एक्झिबिशनमध्ये स्काउट हॉलला आलेलो आहोत. तर आमचा टाईम आहे एक्झिबिशनचा सकाळी अकरा ते रात्री नऊ. तर नक्की माझ्या स्टॉलला येऊन व्हिजिट करा. सॅम्पल टेस्टिंग आहे आपल्याकडे आणि आमचा स्टॉल नंबर आहे एफ थ्री.
नमस्कार, धनरूप कलेक्शन स्काउट हॉल येथे लागलेल्या एक्झिबिशन्समध्ये आमचा स्टॉल नंबर आहे ई नाईन. आमच्याकडे नाईट वेअर सगळं कलेक्शन आहे. तीनशे वीस रुपयापासून स्टार्ट आहेत गाऊन. सगळे प्युअर कॉटनचे आहेत, कॉटसेट्स आहेत, कफ्तान्स आहेत, शॉर्ट फ्रॉक्स आहेत आपल्याकडे.
छान. सर्वांची किंमत सेम आहे?
नाही, तीनशे वीसपासून पाचशेपर्यंत आहे.
अच्छा.
तसेच थ्री फोर्थ आपल्याकडे पण आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे हातवाले सुद्धा आहेत आपल्याकडे.
हां.
हा बटरफ्लाय गाऊन आहे.
अच्छा, बटरफ्लाय गाऊन.
येस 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 त्याचे हात बटरफ्लाय आहेत आणि कॉटनमधला कफ्तान आहे आपल्याकडे,
अच्छा.
बाटिकमधला.
छान. आणि साईज काय?
ही फ्री साईज आहे आपल्याकडे.
फ्री साईज आहे.
हां, तसेच पेशंट गाऊन, फिडिंग गाऊन असतात आणि सगळीकडे आपली कुरिअर सर्व्हिस अवेलेबल आहे.
अच्छा. छान. आणि हा कोणता आहे?
हा शॉर्ट फ्रॉक्स आहे.
अच्छा. छान. आणि आपला नंबर आपण शेअर कराल ताई?
हां, येस, कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight six nine one six two five two zero. Please do visit stall number E nine.
नाम अंजीता सोलंकी है. हमारा ब्रांड नेम है वॉटो एसेसरीज. हम डील करते हैं वैक्यूम फिटिंग्स में. ये इस वैक्यूम की हेल्प से आप सिंपल कोई भी किचन बाथरूम के फिटिंग्स आप इंस्टॉल कर सकते हैं. इजी टू इंस्टॉल. आपको टाइल पर इस तरीके से इसको फिक्स कर देना है. ये आपने कप रखा, कोई भी एसेसरी उठा करके इसमें रखी आपने इस तरह से और टाइटली ये नॉब को बंद कर दिया. वन मिनट इंस्टॉलेशन है, विदाउट डैमेज आप इसको इंस्टॉल कर लीजिए. सारे स्टेनलेस स्टील के फिटिंग्स हैं हमारे, रस्ट फ्री हैं. ये देखिए कितना स्ट्रांगली फिक्स हो गया है. काफ़ी सारे फिटिंग्स हैं हमारे पास, जैसे कि सोप डिश है, kitchen dish starting from three hundred है.
काय प्राइस आहे? अच्छा.
सोप डिश है, किचन सिंक के लिए आपका ऑर्गेनाइजर्स हैं, शेल्फ्स हैं अलग अलग साइजेस में हमारे पास है.
मला सर्वांची प्राइजेस सांगाल ताई?
जी, जो सोप डिश है थ्री फिफ्टी रुपीज़ के हैं. शेल्फ है बड़ा वाला ट्वेंटी इंचेस का फिफ्टीन हंड्रेड रुपीज़, सॉरी ये ट्वेंटी इंचेस का है fifteen hundred rupees, fifteen inches का है eleven hundred rupees, ten inches seven fifty rupees. आपका ये टॉवल रैक है सिक्स फिफ्टी रुपीज़ ईच है.
Hand wash dispenser five fifty rupees, toothbrush holders five fifty rupees, आपका kitchen tissue holder three hundred rupees, kitchen tissue holder three fifty rupees और नैपकिन रिंग आपके थ्री फिफ्टी रुपीज़ ईच है। सब स्टेनलेस स्टील में है।
आपला आपला नंबर एक शेअर करा बस.
जी, मेरा ऑनलाइन आप ऑर्डर कर सकते हैं seven two zero eight two one three double five zero पर। और ये सभी प्रोडक्ट्स आप किसी भी स्टोन पे लगा सकते हैं, जैसे ग्रेनाइट, मार्बल, ऑनिक्स, कड़प्पा, या फिर आप लैमिनेट पर लगा सकते हैं, या फिर आप प्लेन टाइल्स पर लगा सकते हैं। आप इन्हें ग्लास पे, मिरर पे, एक्रिलिक, एपॉक्सी, किसी भी मटेरियल पे लगा सकते हैं।
अच्छा, म्हणजे भिंतीवर होल मारायची गरज नाही.
बिल्कुल नहीं, आप अपना सरफेस डैमेज मत करिए।
Thank you ताई.
नमस्कार, माझं ब्रँडचं नाव आहे श्री कोकण फूड्स आहे, ऑर्गॅनिक पाहुणचार. माझं ना- नाव आहे श्री सुर्वे. मोबाईल नंबर आहे double nine three triple zero one eight two five. आपल्याकडे सर्व प्रकारचे कोकणी वस्तू आहेत. त- खडखडे लाडू आहे, शेव लाडू आहे, बुंदी लाडू आहेत. तसंच प्रकारचे आपल्याकडे ताकातली मिरची, सांडगी मिरची, चटणी आहे, उडदाचे पापड आहेत. गुळाचा आपल्याकडे होममेड चिकाचा खरवस आहे. हा दीडशे रुपये पाव किलो खरवस आहे. टेस्ट करा, आवडलं तर घ्या. सर्व प्रकारची पीठ आहेत. आंबोळी पीठ, घावण पीठ, नाचणी घावण पीठ, मसाला कुळीथ पीठ आहे, साधं कुळीथ पीठ आहे, थालीपीठ आहे, डांगर आहे, वडेपीठ आहे, भाकरी पीठ आहे. सर्व प्रकारची कडधान्य आहेत, मटकी मूग आहेत, वाल आहेत, कुळीद आहेत, लाल चवळी आहे. तसं प्रकारचे आपल्याकडे मेथी लाडू आहे, डिंक लाडू आहे, नाचणी चकली, मुगडाळ चकली दीडशे रुपये पाव किलो आहे. लोणचेचे पाऊस आहेत, कुठलेही घ्या, वीसला एक, पन्नासला तीन आहेत. पंधरा प्रकारचे पापड आहेत, चाळीसला एक, शंभरला तीन ठेवलेले आहेत. तांदूळ, पोहा, पालक आहेत, नाचणी आहे, गार्लिक आहे, स्पायसी आहे, बटाटा आहे, मका आहे, पाणीपुरी आहे, साबुदाणा फेणी आहे, बटाटा आहे आणि कुठलेही हे गहू कुरडई आहे, तांदूळ कुरडई आहे, पोहा मिरगुंड आहे, साबुदाणा फेणी आहे. तसं आपल्याकडे गव्हाची बिस्किट आहे शंभर रुपये. दोन प्रकारमध्ये गव्हाची बिस्किट आहेत, एक कोकोनट फ्लेवर, एक प्लेन आहे. पूर्ण प्लेन आहेत. गव्हाची पूर्ण बरणी पाहिजे असेल तर साडेचारशे रुपये. बेळगावचा कुंदा आहे आपल्याकडे दीडशे रुपये पाव किलो. नक्की माझ्या स्टॉलला व्हिजिट करा. गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार दादर स्काउट हॉलला non A C G three number आहे, स्टॉलला व्हिजिट करा. माझा मोबाईल नंबर आहे double nine three triple zero one eight two one eight two five. धन्यवाद.
अ, माझ्या ब्रँडचं नाव आहे श्रीजी ऑइल्स. आम्ही लाकडी घाण्यावर तेलं काढतो. साधारण आम्ही अकरा प्रकारची तेलं काढतो, ज्याच्यामध्ये शेंगदाणा येतं, करडई येतं, सूर्यफूल येतं, खोबरेल येतं, मोहरी येतं, अ, तिळाचं येतं. तिळात पण काळं पांढरं काढतो, जवस काढतो, बदामाचं तेल काढतो, एरेंडल एक तेल निघतं आमच्याकडनं.
अच्छा, हे सर्व लाकडी घाण्याचे आहे.
ही सगळी लाकडी घाण्यावर तेलं काढतो, त्यामुळे ही अतिशय शुद्ध प्युअर असतात, म्हणजे ज्या प्रकार म्हणतात व्हर्जिन ऑइल्स असतात. यामुळे ह्यांच्यातून ही तेलं तुम्ही रोजच्या दैनंदिन जीवनात वापरल्याने तुमच्या शरीराला याचा फायदा होतो.
बरोबर.
कोलेस्ट्रॉल, ॲसिडिटी, ओबेसिटी असे काही इश्यूज असतील तर ते ह्याच्यामुळे कमी व्हायला मदत होते. आणि या संपूर्ण तेलाची आम्ही मुंबईमध्ये होम डिलेवरी करतो.
अच्छा.
होम डिलेवरी ह्याचं प्रोडक्शनही आम्ही करतो आणि डिस्ट्रीब्युशनही आम्हीच करतो.
अच्छा.
त्यामुळे वन हँडेड म्हणजे आम्हीच काढतो आणि आमच्याचकडनं पोचवलं जातं. त्यामुळे मध्ये कुठेही मीडिया मीडियामध्ये म्हणजे मध्ये कुठलाही मिडलमॅन नसल्यामुळे तुम्हाला पूर्ण शुद्ध नैसर्गिक देण्याची आमची हमी असते.
मिडलमॅन नाही आहे. बरोबर.
Nine one three double seven nine five three five six हा माझा नंबर आहे. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तुमच्या पूर्ण मुंबईत तुमच्या घरी हे तेल मिळू शकतं.
ताई, अ, यांच्या प्राइजेस सांगाल ताई?
हां, शेंगदाणा तेल तीनशे सत्तर रुपये लिटर आहे.
अच्छा.
सूर्यफुलाचं तेल आहे चारशे रुपये लिटर असतं. करडईचं चारशे नव्वद असतं. मोहरीचं तेल आहे पुन्हा चारशे रुपये लिटर आहे. तिळाचं, पांढऱ्या तिळाचं पाचशे पन्नास रुपये लिटर असतं. काळ्या तिळाचं सहाशे रुपये लिटर असतं. पण ह्या सगळ्यांमध्ये तुम्हाला छोटे पॅक्स पण मिळू शकतात, म्हणजे दोनशे एम एल हवं असेल.
हां.
आता बदामाचं तेल वगैरे तर ते पन्नास एम एलपासनं सुरू होतं.
अच्छा.
मोहरीचं तेल म्हणा किंवा काळ्या तिळाचं तेल आहे तर याचं दोनशे एम एलचं पण पॅकिंग असतं.
अच्छा.
सो तुमचा जसा वापर आहे त्या पद्धतीत तेवढंच पॅकिंग तुम्ही घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला दोनशे एम एल हवं तर तुम्ही दोनशे एम एल घ्या. तुमचा एक लिटर किंवा अर्धा लिटर वापर असेल तर तसं तुम्ही तेल घ्या.
छान. Thank you ताई.
धन्यवाद.
अ, नमस्कार, माझं नाव आहे रुही पालांडे. माझ्या ब्रँडचं नाव आहे इमॅसिटी फॅशन हब. माझ्याकडे तुम्हाला पाहायला मिळणार आहे single kurti, two piece set आणि थ्री पीसेसचं कलेक्शन. ते मी तुम्हाला एक दाखवते. आता वेडिंग स्पेशल आणले आहे.
हम्म. काय प्राइस आहे?
One thousand four hundred.
याची काय प्राइस आहे?
याचे टू सिक्स झिरो झिरो.
छान.
जामदानीचे वन पीस पण पाहायला मिळतील.
अच्छा. फ्लेअर दिलाय ना याला?
हां, याच्यामध्ये दोन हां, याच्यामध्ये तुम्हाला दोन कलर ऑप्शन मिळतील.
हम्म. याची काय किंमत आहे?
One six nine nine.
One six. आपला नंबर आपण शेअर कराल?
Eight five nine one four three eight two seven six.
हाय, हमारा स्टॉल है ई सेवन एंड हम साड़ियाँ बेच रहे हैं. ये है लोटस पैठणी
अच्छा.
For twelve ninety.
Semi Paithani आहे?
येस, हे टिश्यू आहे नवीन लग्नासाठी.
हा, लग्न सराई आहे.
येस, ह्याच्यामध्ये कॉईनचा लेस बॉर्डर आहे
वेडिंग स्पेशल आहे. हो, खूप छान आहे. वा, याची काय प्राइस आहे?
आणि अ, याचे पंचवीसशे नव्वद. आरी वर्कचा ब्लाऊज आणि पैठणी कॉन्ट्रास्ट
अच्छा. वा.
आणि हे ब्लाऊज.
हा बघा, ब्लाऊज पीसवरती पण वर्क केलंय.
येस, ये आप बाहर कराने जाओगे तो चार सौ पाँच सौ लगेगा.
हो. बरोबर बरोबर.
तो ये साड़ी ब्लाउज के साथ वन नाइन नाइन झिरो.
अरे वा, स्वस्त स्वस्त आणि मस्त.
ह्याच्यामध्ये सात से आठ कलर आहे.
अच्छा, सात ते आठ कलर आहे, बघू शकता. हे बघा, सुंदर, छान.
कॉटन पण आहे.
अच्छा, कॉटन सुद्धा आहे.
येस.
वा, आणि कॉटनमध्ये काय व्हरायटी आहे, काय प्राइस रेंज किती आहे?
हे दोन हजार, तीन हजार आणि गडवाल पण आहे.
दोन हजार, तीन हजार. गडवाल सुद्धा आहे. मिक्स कलेक्शन आहे तुमच्याकडे.
येस, हे अकराशे नव्वद.
छान छान. आणि भरपूर कलर व्हरायटी आहे ताईंकडे.
हा, आणि हे आमचा बेस्ट सेलर.
अच्छा, छान. आणि ताई, तुमचा नंबर एक शेअर कराल?
जानकी.
अच्छा, याला तुम्ही स्कॅन करू शकता.
आणि five percent off.
Five percent discount सुद्धा आहे.
Off, yes.
नक्की या या स्टॉलला व्हिजिट करा.
हो.
नमस्कार, सिग्मा स्टाईल परफ्युम्स पुन्हा एकदा दादरमध्ये आलेला आहे. सो आपल्याकडे प्लॅनेट बेस्ड परफ्युम्स आहेत. प्लॅनेटच्या नेचरप्रमाणे आपण फ्रेग्रन्सेस हे केलेले आहेत आणि तीन वेगवेगळ्या साईजमध्ये हे परफ्युम्स आहेत. प्राईस अफोर्डेबल आहे, ninety nine to four double nine या तीन रेंजमध्ये तुम्हाला हे परफ्युम्स मिळतील. ई डी पी परफ्युम्स आहेत, युनिसेक्स आहेत आणि यांची लास्टिंग कमीत कमी सहा ते आठ तास आरामात राहील. कपड्यांवर अजून जास्त वेळ राहील. सो ही सर्वात छोटी साईज आहे, ही नाईन्टी नाईन रुपीजवाली आहे. ही ट्रॅव्हल फ्रेंडली आहे, तुम्ही इझिली कुठेही कॅरी करू शकाल. त्यानंतर येईल थर्टी एम एल, ही थ्री ट्वेंटी नाईनला आहे आणि मोठी बॉटल फिफ्टी एम एल आहे, ही फोर डबल नाईनची आहे. सो अशा तीन प्राईस रेंजमध्ये आहेत. या व्यतिरिक्त आपल्याकडे कार परफ्युम्स आहेत. पाच वेगवेगळे फ्रेग्रन्स आहेत कार परफ्यूममध्ये. प्रीमियम अत्तर आहेत रोल ऑन, ह्याच्यामध्ये more than eighty percent oil आहे, सो तुम्हाला लास्टिंग खूप चांगली मिळेल. इसेन्शियल ऑइल्स आहेत, हंड्रेड पर्सेंट कॉन्सन्ट्रेटेड आहेत आणि प्रीमियम नॅचरल अगरबत्ती, ह्याच्यामध्ये कुठलंही केमिकल नाही आहे, त्यामुळे जाळल्यावर ह्याच्यात धुराचा कुठलाही हेल्थवर त्रास होणार नाही. गिफ्टिंग कोणाला द्यायचं असेल, म्हणजे गिफ्टिंग सेट आहे, स्पेशल पाचचा सेट आहे, आपले बेस्ट सेलर आहे. त्याच्यामध्ये टेन एम एलचे फाईव्ह बॉटल्स येतील. हा फोर डबल नाईनचा आहे. त्या व्यतिरिक्त एक छोट्या पॅकमध्ये पण आहे, टेन एम एलच्या दोन बॉटल्स येतील, हा वन डबल नाईनचा आहे. जसे गिफ्टिंग सेट आहे. आता लग्न सराई येते आहे, सो तुम्हाला रिटर्न गिफ्ट्समध्ये द्यायचं असेल तर अशा टेन एम एलच्या स्मॉल बॉटल तुम्हाला मिळतील विथ कस्टमाइज कार्ड. सो तुम्ही रिटर्न गिफ्ट्सला काहीतरी एक युनिक परफ्यूम तुम्ही एक फ्रेग्रन्स तुम्ही देऊ शकतात. आपले हे सगळे डिटेल्स आपल्या वेबसाईटवर आहे, W W dot Sigma Style dot com या साईटवर तुम्हाला मिळेल.
नमस्कार, माझं नाव अनुराधा धनेश्वर आहे. माझं ब्रँड नेम ओरोलश आहे. We are into premium jewellery. आमच्याकडे सगळ्या ब्रास मटेरियलवरची ज्वेलरी, ब्रायडल सेट्स आहेत आपल्याकडे, जे कुंदन जडाव वर्कमध्ये आहेत, सेमी प्रेशियस स्टोन्समध्ये आहे, क्रिस्टल स्टोन्स यूज केलेले आहेत प्रत्येक ज्वेलरीमध्ये असं.
आणि काय प्राइस रेंज आहे ताई यांची?
हां, आणि हे हे स्टार्ट दोन हजार ते it goes to ten thousand असं.
अच्छा,
इयरिंग्समध्ये पण क्रिस्टल स्टोन्सचे भरपूर, आपल्याकडे ब्रेसलेट्समध्ये पण भरपूर ऑप्शन्स आहेत.
हो, खूपच सुंदर आहे.
पेंडंट सेट्समध्ये जसं फॉर एक्झाम्पल तो राधाकृष्णाचा आहे पेंडंट सेट,
अच्छा, हा वाला ना, हा सुंदर आहे, अप्रतिम. काय किंमत असेल ताई याची?
याची साधारण दोन हजारपर्यंत असेल किंमत.
अच्छा, छान.
सुंदर. हो.
ब्रेसलेट्स, then regular wear ब्रेसलेट्समध्ये पण भरपूर ऑप्शन्स आहेत.
अच्छा.
फिंगर रिंग्समध्ये पण फेस्टिव्ह कलेक्शन, वेडिंग कलेक्शनसाठी भरपूर ऑप्शन्स आहेत आपल्याकडे.
हां.
कमी रेंजची पण हे आहे, जसं हे ट्वेल्व हंड्रेडच्या रेंजमध्ये आहे.
अच्छा, छान.
असे असे नाजूक पार्टीवेअर सेट्स पण आहेत.
बरोबर, सुंदर. तर या ताईंकडे एक वेडिंग स्पेशल तुम्हाला पाहायला मिळेल आणि प्रीमियम कलेक्शन आहे. तर ताई, तुमचा नंबर एक शेअर कराल?
मा मी इंस्टाग्रामवर सेल करते. माझं इन्स्टा I D आहे ओरोलश for ever seven eight nine. Morya एक्झिबिशनला मी आहे. माझं स्टॉल नंबर वन आहे. Please do visit.
Hope so जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.